हर खबर की अलग अंदाज, हर खबर की नजर आप तक, सबसे तेज। ये है लोक न्यूज, जनता की बुलंद आवाज.
आणि सर्व पत्रकार बंधूंचे मी या ठिकाणी स्वागत करतो. तसेच आमचे सहकारी दिलीप जैन, देव भांडारकर यांनी जे आम्हाला सहकार्य केलं त्यांचे मी पहिल्यांदा आभार मानतो. आम्ही हा लढा 2012 शासन नियम जेव्हापासून झाले, शिक्षक भरती बंद झाली आणि पवित्र पोर्टलप्रमाणे भरती करावी असे शासनाचे आदेश झाले. त्याच्यानंतर 2017मध्ये प्रताप महाविद्यालयाने बोगस भरती सुरुवात केली. त्यात 17 शिक्षक बोगस भरती केली आणि संस्था ही बरखास्त झालेली संस्था होती, त्यांना कुठल्याही प्रकारचे अधिकार त्यावेळेस नव्हते आणि त्यांनी बोगस भरतीला सुरुवात केली शासन नियमाच्या विरुद्ध. 17 शिक्षकांकडून अनाठाई रक्कम गोळा केली, एक ट्रान्सफरची केस केली, अशी त्यांनी भरती बोगस भरती केली. त्यावेळेस आम्ही लगेच त्या ठिकाणी तक्रारी अर्ज केला आणि शासन नियम दाखवला अधिकाऱ्यांना, त्यांनी ती बोगस भरती रद्द केली आणि शिवाय नस्तीबंदसुद्धा प्रकरण केलं. शासनाने नस्तीबंद केले त्यावेळेस प्रकरण सगळे प्रस्ताव परत पाठवले गेले सर्व आणि तेच प्रस्ताव पुन्हा पैसे देऊन करोनामध्ये पुनर्जीवित करण्यात आले. त्याच अधिकाऱ्यांनी पैसे घेतले, ज्यांनी रद्द केले तेच प्रकरण पुनर्जीवित केले. जे रद्द झालेले प्रकरण पुनर्जीवित कधीही करता येत नाही, ते पुनर्जीवित केले गेले. 17 शिक्षक, एक ट्रान्सफरची शिक्षक, ट्रान्सफरची केस अशी आहे की महाराष्ट्रात कुठेही नाही, पहिली केस आहे ज्यात नमूद केलेलं आहे. तर दुसऱ्या संस्थेमधून या संस्थेमध्ये ट्रान्सफर होणं हे बेकायदेशीर आहे. आमची संस्था असेल तर आम्ही ट्रान्सफर देऊ शकतो, पण ती सुद्धा बेकायदेशीर ट्रान्सफर केलेली आहे. त्याच्यात म्हटलेलं आहे की महाराष्ट्रातली अशी पहिली केस आहे. ही 17 बोगस शिक्षकांचे पगार सुरू झाले. हायकोर्टामध्ये याचिका पेंडिंग असल्यावर सुद्धा त्या याचिकेला आधार मान्यता देऊन सुद्धा त्या याचिकेला अधीन राहून पगार सुरू केले गेले, रद्दही केले, पगारही सुरू केले आणि ते याचिकेला अधीन राहून जर बंद करता आले तर बंदही करू अशा प्रकारचे गोलमोल गोलमोल आदेश दिले गेलेले आहेत. बिंदू नामावली खोटी, शासनाचे जावक नंबर बोगस, जे ज्या जावक नंबरने ज्यांना ऑर्डर केलेले आहे, ऑर्डर दिले आहे शासनाने शिक्षणाधिकाऱ्यांनी, ते जावक नंबर देखील बोगस, त्यांचे जावक नंबर पूर्वी जरी गेलेले पत्र आहेत ते आणि त्या पत्राच्या आधारे ते त्यांना ऑर्डर दिले गेलेले आहे. असे अनेक बोगस प्रकार 2017पासून भांडतो आम्ही सारखे, रद्द झाले, पुन्हा याचिका, अशी जवळ 7-8 याचिका दाखल झालेल्या आहेत. कोर्टाला सुद्धा बसवलेलं आहे, हायकोर्टाला सुद्धा दाखवलं गेलेलं नाही. आणि हायकोर्टाला दाखल अर्ज केला की लगेच याचिकेवर घेऊन टाकायची, पगार चालू करून घ्यायची. आणि ती पगार चालू करायची एवढी घाई असते की तिकडनं याचिका दाखल होत नाही, पण इकडे पगारचं पत्र तयार होऊन जायचं. इतकं बोगस काम झालेलं आहे. शासनाला करोडो रुपयाने फसवलेलं आहे. आणि आता हे सर्व निकाल शेवटी काय झालं, आम्ही इतके भांडलो, अगदी उपोषणाची पाळी आली, अंगावर पेट्रोल टाकून घ्यायची पाळी आली आमची. साने गुरुजीची शाळा आहे, थांबवा बुवा असं आम्ही तळमळीने सांगायचो त्यांना, तरी ते ऐकायला तयार नव्हते. शेवटी पेट्रोलची बाटली घेऊन गेलो, त्यांना सांगितलं जर नाही निकाल दिला मी अंगावर पेट्रोल टाकून घेईल, स्वतःला जाळून घेईल आणि तुम्हालाही चिकटून मारेल, तुम्हालाही मारून टाकेल.
इतका संतापलो मी तेव्हा हे सर्व प्रकरण बाहेर निघालं आणि हे प्रकरण निघालं त्याच्यामध्ये इतकं बोगस आहे. आता काय करोडाचं नुकसान झालं आहे शासनाचं. आता काय एकदा हायकोर्टात शेवटी काय निर्णय ते बघू. हायकोर्टामध्ये बऱ्याचशा याचिका पेंडिंग आहेत आणि आमचा न्यायालयावर भरोसा आहे, पण न्यायाला फसवलं गेलं आहे. आम्ही सर्व याचिका आता एकत्र करणार आहे आणि ते याचिकामध्ये सर्व दाखल करून त्यांना गुन्हा, त्यांनी जे गुन्हे केले त्या गुन्हेगारांना शिक्षा झाली पाहिजे, शासनाचा पैसा जो गेलेला आहे तो परत मागवला गेला पाहिजे, अशा प्रकारची आम्ही मागणी केलेली आहे आणि ते आम्ही लावून जाणार आहोत, शेवटपर्यंत लावून जाणार आहोत. जरी सुप्रीम कोर्टात जावं लागलं आम्हाला तरी जाऊ. आता आम्ही सर्व याचिका एकत्र गोळा करून न्यू याचिका तयार करण्याच्या प्रयत्नात जाऊन 3 जजापुढे या सर्व याचिका आणून त्याचे याचिकांचं सोक्षमोक्ष लावून तो निकाल लावून घेणार आहे. अशा प्रकारे आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत.
बोलू.
अजून काही विचारायचं विचारता?
आम्ही 2017पासून खान्देश शिक्षण मंडळाच्या 17+1 17 शिक्षक रेग्युलर एक ट्रान्सफर केस जी कधी ट्रान्सफर होऊ शकत नाही, सरप्लस असली तर संस्थेत ट्रान्सफर होते, पण तशी केस त्यांनी ट्रान्सफर करून त्यालाही मान्यता द्या. आमची तक्रार केल्यानंतर त्यांनी ती रद्द केली. रद्द केल्यानंतर ते कोर्टात गेले. कोर्टात शासनाने से दाखल केला आहे की सगळी भरती प्रक्रिया बोगस झालेली आहे आणि रामचंद्र जाधव यांनी त्यांच्या डायरेक्ट ही सगळी प्रक्रिया राबवली आहे, त्यामुळे ही बेकायदेशीर आहे असं त्यांचं शासनाचं स्वतःचं शपथपत्र तिथं दाखल आहे. ज्यांनी ते नितीन बच्चन ते शपथपत्र दाखल केलं त्यांनीच परत कोर्टाने सांगितलं की याच्यावर निर्णय घ्या. जो निर्णय यांनी ऑलरेडी 29/8/2017च्या GRनुसार नस्तीबद्दल प्रकरणं परत केलेले असताना त्या माणसाने यांच्याकडनं परत काही व्यवहार करून त्यांना मान्यता दिल्या. त्या मान्यता दिल्यानंतर आम्ही परत त्यावर तक्रार केली. तक्रार केल्यानंतर त्यावर तक्रार करत राहिलो. अजून त्याच्यावर हे खालच्या जे उपसंचालक आहे यांनी त्याच्यावर सांगितलं की आम्हाला अधिकार नाही आहे, वरिष्ठांकडे तक्रार करा. मग आम्ही वरिष्ठांकडे तक्रार केली. 2017हून तक्रार करत करत 21/9 सप्टेंबरला त्यांनी परत खाली पाठवलं. मग यांनी सांगितलं की हे बोगस झालेलं आहे, याच्यावर तुम्ही निर्णय घ्या. 21पासून आम्ही परत झगडत राहिलो. शेवटी आयुक्तांना भेटलो. मग आयुक्तांनी 12 सप्टेंबरला संचालकाला पत्र दिलं की याच्यावर निर्णय लावा. मग त्यांनी त्रेसष्ट ठिकाणी म्हणजे बॉम्बे वाशी बोर्डाला ही केस ट्रान्सफर केली. हे 18 लोक प्लस 4 लोक असे भरले आहेत की त्यांचे जावक नंबर, त्यांचे जे मान्यतापत्र आहे त्याचे जे जावक नंबर ते घरच्या घरी टाकलेले आहेत आणि ते जावक नंबर तिथे तपासणी केली असता ते जावक नंबर आर्थिक खात्यात गेलेले आहेत आणि ते बोगस जावक नंबरला सुद्धा आम्ही लक्ष लावून दिल्यानंतर शिक्षण अधिकारी काहीच पाहत नाही.
बोगस
त्यांना फक्त पैसा मिळाला की ते मान्यता देतात आणि मोकळे होतात. तुम्हाला ज्या करायचं ते करून घ्या, तुमच्या जे होईल ते करून घ्या. तसंच 4 शिक्षेतर कर्मचारी त्यांचे कोणतेही इंटरव्ह्यू नाही, काही नाही, काही नाही. आम्ही BJ पाटलांना भेटायलो की याचे तुमच्याकडे प्रस्ताव आहे का? नाही आहे, काही नाही. मग तुम्ही कसं काय मान्यता द्या, तुमच्या जे होईल ते करून घ्या.
त्यांनी जवळजवळ जळगाव जिल्ह्यात असे 1500 केसेस केलेले आहेत. नितीन बच्चे यांनी 200-250 केसेस केलेले आहेत बोगस. परत आता जे परदेशी आहे त्यांनी 150-200 केसेस आहेत. काही नाही, प्रस्ताव नाही, फक्त तुम्ही कागद आणा, दाखवा, मान्यता घ्या, पगार काढा आणि मोकळे व्हा. तर असे आम्ही 4000 लोकांची पण मागणी त्यांच्यासोबत केलेली इथं आहे. सोबत 3-4 हजारची जसं बोगस प्रकरणं झाली आहेत, तर 4000 बोगस प्रकरणाची पूर्ण शहानिशा करा, त्यांचे पगार वसूल करा आणि बोगस डॉक्युमेंट तुम्ही तयार करून दाखल केले आहेत तर त्याच्यावर गुन्हे दाखल करा. त्यामुळे आम्ही त्यांना 15 सप्टेंबरचं हे दिलं होतं की आम्ही आमरण उपोषण बसतोय, नाही आमरण उपोषण उपयोग झाला तर आम्ही आत्मदहन करू. मग शेवटी त्यांची चौकशी लावली आहे याने आयुक्त साहेबांनी. त्याची चौकशी आता या ते 15 दिवस बाय the way 18 लोकांचे त्यांनी काल निर्णय दिला आम्हाला की हे रद्द झालं बेकायदेशीर.
कोणी निर्णय दिला? आयुक्तांनी?
हे नाही, आयुक्तांनी संचालकाकडे ऑर्डर दिली
स्पेशल अधिकारी नेमला त्याच्यावर स्पेशल अधिकारी नेमला.
संचालकाने त्रयस्थ अधिकारी ते म्हणे नाशिकला देतो, म्हणतात नाही तेच अधिकारी ते काहीच करत नाही, आम्हाला त्रयस्थ द्या. मग त्यांनी वाशी बोर्डाकडे ट्रान्सफर केली. वाशी बोर्डाने 30 जानेवारीला त्याची सुनावणी घेतली. टोटल 4 18 4 + 4 असे 26 लोकांची सुनावणी, 26च्या 26 त्यांनी रद्द केलेले आहेत. पण आमची मागणी काय, ते रद्द करून नाही झालं, त्यांचे पैसे वसूल करा, खोटे डॉक्युमेंट तयार केले त्याच्यावर गुन्हे दाखल करा आणि आम्हाला न्याय द्या. मान्यता तर द्यायला हा एक भाग झाला, पण त्यांचे पैसे वसूल करून गुन्हे दाखल झाले नाही तर असे 4000 प्रकरणं आपल्या ह्याच्यात आहेत. तुम्हाला उदाहरण म्हणून सांगतो, GD Bendale college इथं 16 जागा, जो प्राचार्य SS Rane ते तिथं प्राचार्य असताना त्यांच्या काळात ते शिक्षक नव्हते कामाला, ते रिटायर झाले आणि त्यांच्यानंतर ते जागा भरून त्यांच्या त्या काळापासून पगार सुरू केले. त्यांनी कंप्लेंट दिली, त्यांच्या अजूनपर्यंत ते कागद देत नाही, काहीच देत नाही आणि त्यांचे पगार चालू आहे, त्यांची सुनावणी चालू आहे, काहीच हातभार नाही. शिक्षण इतके बेभान झालेले आहेत की काय करायला तयार आहेत. पैसे द्या फक्त तुम्ही आणि काही करून घेऊन द्या. म्हणजे जर नुसतं नाशिक झोनचा विचार केला तर 4 ते 5 हजार असे प्रकरणं निघतील म्हणजे निघतील.
ठीक आहे.
हां, दुसरी गोष्ट,
शिक्षण खातं, एक मिनिट, शिक्षण खातं एवढं बोगस झालेलं, एवढं बोगस झालेलं आहे की शिक्षणाचा बट्ट्या बोर झालेला आहे. आणि 1 किलो तिथे फायली पाहिजे 350 400 काहीतरी स्वतः असे हाताने केली, टिपण्यासुद्धा नाही त्याच्यावर, टिपण्यासुद्धा नाही, टिपण्यासुद्धा नाही.
टिपण्यासुद्धा नाही राहत, काही राहत नाही. फक्त
म्हणजे इतके कागद तुम्ही आणा, पैसे द्या, 5 लाख रुपये पर उमेदवार. किती? 5 लाख. 5 लाख दिले की मग ते सगळे ताबडतोब प्रकरण तयार करून काय द्यायच्या मान्यता देऊन मोकळे. असे अनेक प्रकरणं झाली. आणि निव्वळ ते करोना काळामध्ये 2012 ते 2017-18मध्ये इतका बट्ट्याबोळ झाला आहे शिक्षण खात्याचा की असं कधीच झाला नसेल, एवढा बट्ट्याबोळ झालेला आहे. आणि तो थांबावा याच्याकरता. आणि आमची तर साने गुरुजीची शाळा आहे हो, जिथे साने गुरुजींनी 31 रुपये पगार घेतला आणि 14 रुपये वापरले, 17 रुपये परत गेले हो बोर्डिंगला. अशी शाळा आज त्या शाळेची आमची हालत बघा, प्रताप हायस्कूलची काय, जाऊन बघा तुम्ही तिथे प्रत्यक्ष फोटो घ्या तिथे, जिथे साने गुरुजींनी शाळा शिकवली तिथे.
आज त्या शाळेची अशी हालत म्हणून आम्हाला आमचा आत्मा तळमळतो असं की आमची एवढी येणारी आमची एवढी चांगली कॉलेज ही पुणा नंबर 1 आणि प्रताप कॉलेज नंबर 2, म्हणजे आज पुण्यामध्ये जे नाव निघायचं ते प्रताप कॉलेजचं निघायचं. आज आमची शाळेची काय हालत आहे, काय बट्टेबोळ झाला. तुम्हाला आता एक कालच्याच न्यूज होती बघा, अमळनेरची एक शाळा हरवलेली आहे. करोडो रुपये काढतायत, करोडो रुपये काढतायत शिक्षणावर. बोगस म्हणजे बोगस दाखवायचे प्रकरण, बोगस पटावर मुलं दाखवायची आणि मान्यता घ्यायचे, पैसे द्यायचे आणि पगार लगेच काढून घ्यायचे.
कोण आहे याच्या पाठीमागे करणार?
काही शिक्षण अधिकारी
सर्व शिक्षण अधिकारी
नाही, हे शिक्षणाधिकारी करतातच आहे, पण कोण अशी म्हणजे अशी कोण माणसं आहेत की जी हे सगळं घडवून आणतात?
आहे ना ते. आता तुम्हाला नाव सांगतो मी, शरद म्हणून काय ते शरद कसं पूर्ण नाव शरद शिंदे, त्याने इतकी बोगसगिरी केली आहे, शाळा त्याने विकत घेतल्या.
शिंदे सर,
एक माणूस पंचायत समितीमध्ये नोकरीला आहे, त्याच्याकडे आज 4 JCB, अनेक संस्था विकत घेतल्या त्याने.
मलेरिया वर्कर आहे.
हा, आणि वर्कर अजून आहे, आणि इतक्या संस्था विकत घेतल्या आणि सर्व बोगस प्रकरण याच्यामध्ये सुद्धा त्याचा हात आहे. 17-18 लोकांनी केलं, त्यानेच केलं सुरुवातपासून आणि आम्ही ओपन केलेलं आहे. आणि आता तर आणखी तो ओपन झाला आहे, प्रत्यक्ष ओपन झाला आहे. साखरखेड्याची शाळा त्याचीच आहे, पाडळशीची शाळा त्याचीच आहे. अशा अनेक गोष्टी त्यांनी या तालुक्यामध्ये भरपूर केलेल्या आहेत, जिल्ह्यामध्ये सुद्धा केलेल्या आहेत. ज्याला कोणाला काही करून घ्यायचं त्याच्याकडे जा, पैसे द्या, तो सर्व करून आणून देईल. असे अनेक प्रकार आहेत. बोगस हे थांबलं पाहिजे. त्याच्याकरता तुम्हालाही विनंती करतो, तुम्ही शिक्षण खातं चांगलं सुधरावं बाबा. आणि तुम्हाला प्रत्येकाला एक एक प्रश्न सुधरा, तुम्ही आम्हाला मदत करा.
त्यांना नाही मला दिला.
तुम्हाला काय विचारायचं ते विचारा आम्हाला.
हे मस्टर आहे, हे मस्टर आहे. ज्या दिवशी अपॉइंटमेंट आहे त्या दिवशी मस्टरला नाव आलं पाहिजे. याच्यावर कुठेच त्या लोकांची 18 लोकांची नावं नाहीत मस्टरला. म्हणजे ते बॅक डेटा सर्व दाखवून बोगस करून केव्हा तरी मग त्यांचे मस्टरला नाव आले, ते पगार सुरू करून घेतले आणि मग त्यांचे नाव मस्टरला आहे. पण ॲक्च्युली कायदा असा आहे, ज्या दिवशी अपॉइंटमेंट झाली त्या दिवशी मस्टरला नाव येतं आणि ते होतं. त्या मस्टरला नावाने हे मस्टर इथं आहे. दुसरी गोष्ट,
प्रत्येक संस्थेमध्ये 2 मास्टर असतात का कधी? मी सांगतो तुम्हाला, 2 मास्टर आहेत, एक डुप्लिकेट मास्टर आणि एक ओरिजिनल.
हे रोस्टर आहे. पहा कसं आहे रोस्टर.
Of the red and on the red.
SC ST वगैरे सर्व निरंक आहे,
इकडे काय इकडे सर थोडा इकडे तो दाखवा
बरोबर आहे.
थोडं
आणि रोस्टर हे केव्हाही मागासवर्गीय कक्ष मंजूर करतात. त्याच्या मंजूर करणारे चेअरमन, प्राचार्य आणि सचिव आहे. हे रोस्टर बोगस आहे. हे आम्ही शिक्षणाच्या लक्षात आणून दिलं तरी ते त्याच्यावर काय करत नाही, ते पगार काढण्याच्याच तयारीत असतात.
हिंदू नामावली बघा कशी फर्जी आहे ते पाहून घ्या. फर्जी कशी आहे, हिंदू नामावली फर्जी ती पाहून घ्या.
हां,
आमच्याकडे सर्व डॉक्युमेंट फर्जी आहेत कसे ते पाहून घ्या, कसे कोणाला पाहिजे.
जी जोडली ती आधी त्याच्यात मराठी हा सब्जेक्ट सरप्लस आहे. आणि जेव्हा ते मान्यता घ्यायला गेले तेव्हा ते नवीनच संच मान्यता त्याच्यात सरप्लस नाही आहे. आणि त्याच्यावर त्या संच मान्यतेवर तिथल्या सक्षम अधिकाऱ्याची सहीसुद्धा नाही आणि त्याच्यावर ते मंजुरी देत आहेत.
म्हणजे संच मान्यतासुद्धा घरच्या घरी तयार होतात, त्याच्यावर शिक्षणाधिकारी संगनमत करतात आणि हा सर्व बोगस प्रकार पूर्ण महाराष्ट्रभर चालला आहे. आम्ही नाशिक झोन फिरलो म्हणून आम्ही नाशिक झोनची माहिती जास्तीत जास्त देऊ शकतो. AB high school, girls and boys high school Chalisgaon, इथं आता आमच्या अंमलचे 2 शिक्षक सरप्लस तिथे गेलेले होते. बायजी आता परदेशी 8 दिवसासाठी तिथं शिक्षणाधिकारी करून 4 प्रभारी शिक्षणाधिकारी त्याने 150 मान्यता डायरेक्ट अशा देऊन टाकल्या, परस्पर बोगस मान्यता देऊन टाकल्या. ते तिथे गेले. मग सरप्लस झाल्यानंतर ज्युनियर मनुष्य सरप्लस येईल का सिनियर मनुष्य सरप्लस येईल? तर ज्युनियर तिथंच राहिले, ते सिनियरला सरप्लस केलं. ते बिचार तिथं चकरा मारतायत, त्यांना पुढे अपॉइंटमेंट परत आस्थापनावर ठेवत नाही आहे. शेवटी मी गेलो, त्यांना सांगितलं तेव्हा त्यांच्या आस्थापना आता मजबूत झाली, तिथे त्याला परत पेमेंटच द्यावं लागलं, बिना पैशाने परत हे झाले नाही. म्हणजे बोगस लोक मजा मारतात, ज्यांना काही इंटरव्ह्यू घेत नाही, काही घेत नाही, ते आज मजा मारतायत. आणि जे हुशार आहे, जे गरीब आहे, ते गरीब असून त्यांना काहीच उपयोग नाही. प्रताप कॉलेजला एक तोडा शिक्षक आहे, 20 वर्ष अजून PhD मनुष्य आहे, अजूनपर्यंत लागलेला नाही तिथंच आहे, पण जे रोजंदारीने काम करतोय.
रोजंदारी रोजंदारी बिचारा काम करतो. अशा अशा अनेक लोक आहेत.
एक प्रकाश पाटील अपंग आहे, धरणगावच्या सोनवद तालुक्याच्या त्या झोपडीत आई वडील राहतात, अपंग आहे, अपंगाचे रोस्टर खाली आहे. जोपर्यंत अपंगाचे रोस्टर पूर्ण होते तो कोणती मान्यता देता येत नाही, तरी त्यांनी ते मान्यता दिली आहे शिक्षणाधिकारी. मग शिक्षणाधिकारी यांनी संस्था चालकांना लागणारे शिक्षक हे सर्व संगनमत करतात, पैशांचा पूर्ण वापर करतात आणि या सर्व हे करतात. तर आमची एवढीच मागणी आता त्यांच्याकडे, हे तर तुम्ही अमान्य केले 8,000, पण याच्यावर जे 4,000 बोगस दिसत आहेत त्याचे कागद देत नाही ते आम्हाला. आम्ही मागणी केली, कागद देऊन नाही राहिले, आम्ही कागद देऊ शकत नाही. मग आम्ही त्यांना स्पष्ट लिहिलं ते अतिरिक्त आमच्याकडे की तुम्ही याच्यात भ्रष्टाचार केल्याशिवाय आम्हाला कागद देत नाही अशी नोंद करा, आणि आम्ही ते तसं नोंद करून त्यांनी कागद देऊन टाकले. एवढी डेअरिंग आहे त्यांची, पण ते कागद कोण देत कारण त्याचे जॉब नंबर राहत नाही, काहीच राहत नाही आणि डायरेक्ट पगार चालू करतात.
फार डेअरिंग, जबरदस्त डेअरिंग त्यांच्या जबरदस्त डेअरिंग.
एकेकाचे 10-10 लाख 5-5 लाख रुपये घेतात ते मंजुरीचे शिक्षक चालक. आणि जे हुशार तो कुठून आणणार आहे, जो गरीब तो कुठून आणणार पैसे, हे आणणार नाही. तर आमचे हे आंदोलन आहे, याच्यात तुम्ही सर्व सहभागी व्हा आणि हे शिक्षण खात्यात लागलेले इकडे बंद करून आम्ही त्यांना हे दिलं आहे की जी बी भरती प्रक्रिया आहे ते डायरेक्ट वरून करा, IPS through करा किंवा याच्या थ्रू करा, हेही आम्ही त्यांना अर्ज दिलेला आहे. 22/6 महाराष्ट्र शासनाला सर्वांना पाठवलेला आहे. तिथे काही नाही. आमच्या इथे एल ए पाटील म्हणून आहे, त्यांनी जनहित याचिका टाकली आहे 26/2024. त्याच्यात कोर्टाने या माध्यमिक बाबतीतसुद्धा आक्षेप नोंदवलेले आहेत, ते सुद्धा मी त्यांना कळवलं, त्यांना काहीच फरक पडत नाही. आजही तुम्ही रामचंद्र जाधव रिटायर व्हायला 6 वर्ष झाले, आजही त्यांच्या सहीची तुम्ही कोणती टाकून आजही बनवू शकतात, अशी परिस्थिती मागच्या तारखेला आजही बनवू शकतात, अशी परिस्थिती शिक्षण खात्याची आहे.
मागच्या तारखेला टाकून देतो तो आदमी आज पण देतो तो.
आणि तिथे गेल्यावर ते असे रुबाब करतात की यार काय, त्यांना एकच सांगितलं, तुम्ही जनतेचे सेवक आहात, आम्ही तुमचे सेवक नोकर नाही, तुम्ही आमचे नोकर आहात, तुम्हाला ऐकावं लागेल त्याकडे. तेव्हा ते शांत होतात आणि मग ते बाकीचे कामं ऐकतात.
शिक्षण प्रतापचे संचालक
काही नाही, ते गेल्या का परत जशी तशी परिस्थिती होती, काहीच करत नाही, कागद झालं होत नाही ते.
ते शिक्षण
हां, माझे नाव दिलीप
तुमचं नाव सांगा.
प्रतापचे संचालक.
जैन लोटन चौधरी.
माझं लोटन चौधरी, हे दिलीप
दिलीप जैन.
तुम्ही काय म्हणून प्रताप कॉलेजला?
मी एक माजी चेअरमन होतो त्या काळात प्रताप कॉलेजला.
अच्छा, प्रताप कॉलेज महाविद्यालयाला.
हो, माजी चेअरमन, हे सभासद तिथले.
मी सभासद, मी जुना सभासद आहे पहिल्यापासून.
आणि 2015पासून आज ज्याही बॉडी आहेत ते सर्व रिजेक्ट झालेले आहेत. म्हणजे चेंज रिपोर्ट नाही, शेड्यूलवर आजही त्यांचे नावं नाही आहेत. हे सर्व कळलं असताना, यांना सर्व माहिती असताना ते काहीच लक्ष देत नाही. फक्त पैसा द्या, मंजुरी घ्या, एकच धोरण आहे.
आणि सर त्यांचे रेट पण सांगून देतो तुम्हाला मी. सिनियर कॉलेज 1 कोटी 10 लाख रुपये आजचे रेट आहे, म्हणजे सिनियर कॉलेज. ज्युनियर कॉलेज 70 ते 80 लाख आणि साधे शिपाई लोक असेल 40 ते 50 लाख, असे रेट त्यांचे फिक्स होते. आता हे सर्व आम्ही इतके भांडतोय, त्याच्यामुळे ॲडव्हान्स घेणं बंद झालं लोकांना.
आता तुम्हाला
<laughs> हे तर कित्येक लोकांना फसवत होते.
नाही, शिक्षकांना भरतीसाठी म्हणतात.
हो हो बरोबर, बोगस भर.
हो
आणि आता काय झालं, सरकारने पवित्र पोर्टलप्रमाणे भरती करावी असे आदेश काढले. आणि मागे आमच्याकडे 9 लोक भरतीसाठी आले होते. किती लोक आले होते? आपण 9 लोक घेतले आपण तेव्हा.
हां हां ते पोर्टल भरती सांगतो, हे जे सांगतात 10 लोकं पाठवतात, 10 लोकं येतात, त्यांची इंटरव्ह्यू होते.
तर ते सांगा त्यांना.
11 ऑगस्ट कट ऑफ डेट होती, त्यांना 17 ऑगस्टपर्यंत मुदत वाढवून दिली. का वाढवून दिली? त्याच दिवशी तुम्ही ऑर्डर द्या ना त्यांना, तर तो आज ती माहितीसुद्धा देत नाही आम्हाला.
म्हणजे पैसे
म्हणजे 11 ऑगस्ट कट ऑफ डेट होती, 17 ऑगस्टपर्यंत मुदत वाढवली, मग त्यांचे ते व्यवहार झाले, मग त्यांना भरले. दुसरी गोष्ट, एका संस्थेने एकाच दिवशी दोन वेगवेगळे ठराव आहेत,
कसं करतात, कसं बोगस ठराव करतात बघा.
ते दाखवतात तुम्हाला बोगस ठराव.
फर्जी डॉक्युमेंट जो पाहिजे तो आमच्याकडे एक एक कागद आहे, एक गठ्ठे आमच्याकडे एवढा मोठा, जो पाहिजे तो देऊ शकतो.
नाही, सिनियर कॉलेजला ते भरती करतात 1 कोटी 10 लाख मध्ये. मग तसं आपल्याकडे काय रेट
तसं लेखी कोणी देईल का? तुम्ही द्याल 1 कोटी 10 लाख असं सांगाल का आम्हाला? तुम्हाला नोकरी भेटली.
नाही नाही, मग तुम्ही म्हणताय ना दिलाय बुवा.
मी सांगतो ना, आम्हाला गावात कोणाला विचारा ना, कोणी सांगेल ना तुम्हाला, कोणी मग कोणी फुकट भरतं का बघा ना.
मग तुम्ही तुमच्याकडे काय बुवा आधार पुरावा 1 कोटी 10 लाख
हे आम्ही सांगतो ना, जे शिक्षक भरले ते सांगतात ना.
जे शिक्षक रजेवर होते,
आता
हे बघा,
जे शिक्षक रजेवर होते इंटरव्ह्यूला, ज्यांनी गुणदान तक्ते तयार केले ते शिक्षक रजेवर आहेत.
आरोप करताय.
ते गुणदान तक्ते कसं काय तयार करते इंटरव्ह्यूचे? हे त्याचे पुरावे आहेत.
बोगस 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 रजेवर आहे त्या दिवशी.
त्या दिवशी हे शिक्षक रजेवर आहेत तिघं, आणि गुणदान तक्ते, आणि गुणदान तक्ते भरला एकाच अक्षरात गुणदान तक्ते जो विषय तज्ज्ञ असतो तो भरतो, तो भरल्यानंतर त्याच्या शाईने गुणदान तक्ते भरले जातात, त्याच्या अक्षरात भरले जातात. तसं नाही, तुम्हाला सर्व दाखल सर्व नमुने एका शाईने सर्व गुणदान तक्ते 18 18 लोकांचे एका शाईने एका ठिकाणी भरलेले आहेत.
थोडक्यात मला नोकरी घ्यायची आहे, मी पैसे दिले तर माझे डॉक्युमेंट ते कसंही करून तयार करतात, घाईघाईमध्ये तयार करतात, पैसे देऊन तिथे लगेच मंजुरी आहे. असं आजपर्यंत चालत आलेलं आहे. आणि आता.
तुमच्या मान्यता ज्या दिल्या जातात, संच मान्यता ज्या दिल्या जातात त्या विद्यार्थ्यांवर अवलंबून.
हां हां.